Vaishnavi Hagwane मृत्यू प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रभरात चर्चिलं जाणारं हे प्रकरण. या प्रकरणाच्या तपासाला आता वेग आलाय. बावधन पोलिसांनी यातील आरोपींना आधीच अटक केली आहे. त्यातील काही आरोपी पोलीस कोठडीत तर काही आरोपी न्यायालयीन कोठडीत आहे. त्यातील राजेंद्र हगवणे, सुशील हगवणे आणि निलेश चव्हाण यांची पोलीस कोठडी आज संपणार आहे. तिघांनाही आज पुन्हा न्यायालयात हजर केलं जाईल. त्यामुळे तिघांनाही पुन्हा पोलीस कोठडी मिळेल की ते न्यायालयीन कोठडीत जातील हे पाहावं लागणार आहे. सोळा मे या दिवशी वैष्णवीने भुकुम येथील राहत्या घरात टोकाचं पाऊल उचललं होतं. वैष्णवीने साडीच्या सहाय्याने घरातच छताच्या पंख्याला गळफास घेतला होता. तर पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये वैष्णवीचं वजन एकाहत्तर किलो असल्याचं नोंदवण्यात आलं. त्यामुळे त्या दिवशी वैष्णवीने वापरलेली साडी आणि पंखा एकाहत्तर किलो वजन पेलू शकतो का याची आता चाचणी होणार आहे. त्यासाठी आज वैष्णवीने वापरलेली साडी आणि पंखा फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवला जाणार आहे. दरम्यान वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आल्यानंतर या संपूर्ण प्रकरणातील क्रूरता समोर आली होती. पोस्टमार्टम रिपोर्टनुसार वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीच्या एकोणतीस जखमा होत्या. यातील पंधरा जखमा मृत्यूपूर्वी चोवीस तासाच्या आत झालेल्या होत्या. त्यामुळे मृत्यूपूर्वी देखील वैष्णवीला मारहाण झाल्याचं या रिपोर्टमधून समोर आलं होतं. त्यानंतर वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी वैष्णवीने आत्महत्या केली नाही तर तिची हत्याच झाली आहे असे सांगत या संपूर्ण प्रकरणाची कसून चौकशी करण्याची मागणी केली होती. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाचा तपास बारकाईने करण्याची मोठी जबाबदारी पोलिसांवर आहे. या प्रकरणातील कुठलाही पुरावा मागे राहू नये यासाठी पोलीस प्रयत्न करताना दिसतायत आणि त्याचाच एक भाग म्हणून वैष्णवीने त्या दिवशी वापरलेली साडी आणि घरातील पंखा फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवून त्यांची तपासणी केली जाणार आहे. तर दुसरीकडे हगवणे कुटुंबियाच्या अडचणी काही संपताना दिसत नाही. वैष्णवीची सासू लता आणि पती शशांक हगवणे यांच्या विरोधात आणखीन एक गुन्हा दाखल झालाय. जेसीबी प्रकरणात आर्थिक गैरव्यवहार केल्याप्रकरणी या मायलेकाविरोधात म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे म्हाळुंगे पोलीस या प्रकरणात दोघांनाही आज अटक करतील आणि त्यानंतर खेड न्यायालयात हजर करतील अशी माहिती आहे. तर दुसरीकडे वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर बाळाची हेळसांड करणाऱ्या निलेश चव्हाणची पोलीस कोठडी आज संपत आहे. पोलिसांनी निलेश चव्हाणला नेपाळ बॉर्डरवरून अटक केली. त्यानंतर त्याच्या घर झडतीत पोलिसांना काही महत्त्वाचे पुरावे सापडले होते. दोन मोबाईल फोनही पोलिसांनी त्याच्या घरातून जप्त केले होते. याशिवाय एक लॅपटॉपही पोलिसांनी जप्त केला होता.
निलेश चव्हाणच्या या लॅपटॉपमध्ये काही व्हिडिओ क्लिप असल्याचा आरोप करण्यात आला होता. मात्र तो लॅपटॉप आपला नसल्याचं निलेशने पोलिसांना सांगितलं आहे. पोलिसांनी हा लॅपटॉप फॉरेन्सिक लॅबकडे पाठवला आहे. त्याचा रिपोर्ट आल्यानंतर या लॅपटॉपमध्ये नेमकं काय दडलंय हे समोर येईल. तर बावधन पोलिसांनी सोमवारी निलेश चव्हाणच्या मैत्रिणीसह अन्य एक महिलेला चौकशीसाठी बोलावलं होतं. त्यांच्याकडे कसून चौकशी करण्यात आली असून यातून धक्कादायक खुलासे होणार असल्याची शक्यता आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात आणखीन पुढे काय येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओज.